धावत धावत चक्रधरा येशील का नाही, येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? तुझ्या वाचूनी चेन पडेना, रूप पाहण्या योग घडेना. तुझ्या वाचूनी चेन पडेना, रूप पाहण्या योग घडेना. या नयनाला पाहून, या नयनाला पाहून येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? स्फटिकाची मूर्ती पाहून मजला आनंद झाला माझ्या मनाला. स्फटिकाची मूर्ती पाहून मजला आनंद झाला माझ्या मनाला. शंख चक्र गदासह तू येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? गोमातेची आवड तुझला, अंगी विभूती भस्म कपाळा. गोमातेची आवड तुझला, अंगी विभूती भस्म कपाळा. पीतांबर अलंकारास येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? भोळी माझी भक्ती पाहून ये रे दत्ता तू धावून. भोळी माझी भक्ती पाहून ये रे दत्ता तू धावून. दिनदासाच्या हृदयी दिनदासाच्या हृदडी कमडी बसशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? धावत धावत चक्रधरा येशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही? बोल दत्ता बोल, दर्शन देशील का नाही?